मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरासह तालुक्यातील मातंग समाज बांधवांच्या इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी यांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने रविवार वीस जुलै रोजी नूतन विद्यालयाच्या सभागृहात मान्यवराच्या उपस्थितीत यथोचित सत्कार करण्यात आला. सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या सभागृहात रविवार वीस जुलै रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त समाजातील दहावी आणि बारावीच्या परीक्षेत यश संपादन केलेल्या तीस विद्यार्थ्यांचा अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा, प्रमाणपत्र व शैक्षणिक साहित्य देऊन उपस्थित मान्यवर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक आर एन पवार, सिद्धू खोशे, अजय दळवे, माजी सरपंच नानासाहेब वनवे, माजी सरपंच महादेव लोंढे, रमेश गोपले आदीसह इतर मान्यवराच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. प्रारंभी उपस्थितांच्या हस्ते प्रतिमा पूजन व मान्यवरांचा मातंग समाजाच्या वत बांधवाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सटवाजी साठे यांनी मानले. यावेळी उत्तमराव गोपेकर, सटवाजी साठे, अरुण थोरात, अरुण हिवाळे, बाबासाहेब वाणी, महेश गायकवाड, सतीश जाधव, सुशील तोगरे, नारायण बोकेफोडे, संजय साळवे, साहेबराव गोरे, अशोक मुजमुले, सचिन मुजमुले यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास मातंग समाजातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला, पुरुष आदींची उपस्थिती होती. राजहंस दुधासह दुग्धजन्य पदार्थ मिळण्यासाठी भेटा Balaji Newspaper Agency, bus stand, Selu. Narayani Matching Centre, Mondha, Selu.